भले तुम्ही एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर असाल किंवा नवे इन्व्हेस्टर असाल, हा व्हिडिओ एकदम महत्वपूर्ण तुमच्यासाठी ठरणार आहे. कारण मित्रांनो, पहिलं पॉईंट तर मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे की शेअर मार्केटची ऍक्च्युली गरज का आली. ओके, नंतर secondly share market as a whole वरती मला बुलिश मला का वाटतं की आपल्या भारतीय शेअर मार्केटमध्ये येणारे वीस तीस चाळीस वर्ष ऍटलिस्ट आपल्या लाईफ टाईम मध्ये तरी आपण एक नवीन उच्चांकच आपल्या निर्देशांकामध्ये ओव्हरऑल मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. हे का, हे मी तुम्हाला पटवून देणार आहे. तिसरी गोष्ट, आपल्याला शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची असेल तर भक्कम पायाने कशी सुरुवात करायची हे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि फायनली फोर्थ, बाय किंवा सेल जर एका कुठल्या शेअरमध्ये करायचं असेल तिथे डिसिजन मेकिंग प्रोसेस काय असली पाहिजे हे पण मी तुम्हाला एक छोट्याशा एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. ओके, आणि महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला ह्या व्हिडिओ रिलेटेड काही पण प्रश्न असतील तर डेफिनेटली कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका, मी तिथं उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. ऑलराईट, व्हिडिओची सुरुवात करतो, त्याच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केट मधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये लिंक दिलेला आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी मला व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला ते रिप्लाय करतीलच. काय ऑफर दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या. एनीवेज माझी टीम तर तुम्हाला हेल्प करेलच. ऑलराईट, एक स्कॅम मला देऊ इच्छितो, लक्षात ठेवा, मी कसल्याही प्रकारचे सध्या तरी कुठले पेड कोर्सेस चालवत नाहीये, कसल्याही प्रकारचे फ्री किंवा पेड टिप्स किंवा ऍडवायझरी किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिस माझ्या नाही आहेत. जर तुम्हाला माझा फोटो बघून किंवा माझ्या नावाने जर कोण तुमच्याकडनं पैसे मागत असेल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर एक स्कॅम होतोय. चला व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट आपल्याला एक सिंपल गोष्ट ही शेअर मार्केट आलं का हे पटकन मी तुम्हाला एक दोन एक एका मिनिटामध्ये सांगतो. ऑलराईट, जेव्हा स्लोली अँड स्टेडीली मोठे धंदे ओके टाकायची पाळी आली, स्पेशली प्रायव्हेट लोकांना, ओके, गव्हर्नमेंटकडे तर गव्हर्नमेंटकडे पैसे नाही असायचे, पण पूर्वीच्या भारत आपला जो आझाद झालेला होता इंडिपेंडन्स इंडिया नंतर गव्हर्नमेंटने मोठे मोठे पब्लिक सेक्टर युनिट्स टाकलेले होते. पण एका प्रायव्हेट इन्व्हेस्टरला जर एक मोठा धंदा टाकायचा असेल, जसं धीरूभाई अंबानी, त्यांना रिलायन्स इंडस्ट्रीज मोठ्या लेवलवरती सुरू करायची होती, तर कुठली एक कुठली बँक किंवा एक कुठला मोठा अरबपती खरबपती तेव्हाचे कोण त्यांना पैसे देऊ इच्छित नव्हते. सो त्यांनी काय डिसाईड केलं की बाबा मी सगळ्या हजारो लाखो लोकांकडनं मी शेअर मार्केटसाठी पैसे उचलणार, सॉरी त्यांच्याकडनं पैसे घेणार आणि माझ्या धंद्याची ओनरशिप आहे इन फॉर्म ऑफ शेअर्स मी त्याला देणार. ओके, सो आणि फर्दर ह्याच्या आधी even for right now also private limited मध्ये पण काही ठराविक शेअर होल्डर्स असतातच, पण शेअर होल्डर्सना आपण ऍडिशनली हे इन्फॉर्मेशन पाहिजे होते की माझ्याकडे जो शेअर आहे त्याचे रिअल टाइम त्याची व्हॅल्यू काय.
त्यासाठी फायनली एक गरज भासली की बाबा ज्यांच्याकडे शेअर आहेत त्यांना शेअर पटकन विकावेसे वाटत होते आणि ज्यांच्याकडे शेअर ते नाही त्यांना पकड पटकन विकत घ्यावेसे वाटत होते. त्यामुळे या शेअर मार्केटचा धंदा किंवा ओव्हरऑल शेअर मार्केट अस्तित्वात आलं. ओके, सिम्पल. मोठ्या बिझनेस पती बिझनेस ज्यांना पण टाकायचे होते, सिन्स त्यांच्याकडे कॅपिटल रेज करण्याची अजून दुसरी कुठली मोठी अपॉर्च्युनिटी नव्हती, म्हणून हे सगळं पूर्ण चक्र आलं जिच्याकडून धंद्याला चालना भेटेल. ओके, आता ह्याच्या पुढे सेकंड म्हणजे मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की बाबा आपल्याला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं का शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग चालू करायची की इन्व्हेस्टिंग चालू करायची. सर्वात पहिला कॉन्फिडन्स आपल्यामध्ये हा असला पाहिजे की बाबा शेअर मार्केट माझ्या आयुष्यामध्ये तरी वर जाईल का. ओके, कारण जर तुम्ही इतर काही इंटरनॅशनल मार्केट बघितले, जसं जपानचे मार्केट बघितले किंवा कुठले डेव्हलप कंट्रीजचे मार्केट बघितले तर ते सध्या फ्लॅट झालेले आहेत. पंधरा वीस तीस वर्ष कुठे काय जात नाही त्यांचे मार्केट. पण आपलं इंडियाचं मार्केट कंटिन्युअसली सोळा ते सतरा पर्सेंटचे कंपाऊंडेड ग्रोथ रेटने मागचे तीस ते चाळीस वर्ष वाढत चाललेलं आहे. आता अजून एक तीस ते चाळीस वर्ष वाढेल का, याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो का काय ते. ओके, पहिली गोष्ट, आपल्या नॉमिनल जीडीपी रेट काय आहे. नॉमिनल जीडीपी म्हणजे काय, आपला जो जीडीपी रेट आहे प्लस इन्फ्लेशन ह्या दोघांना जर ऍड करून जो नंबर येतो त्याला आपण म्हणतो nominal G D P rate. Okay, so सध्या आपला जीडीपी, भारताचा जीडीपी काय सेव्हन पर्सेंटच्या घरात आहे आणि आपलं इन्फ्लेशन सेव्हन पर्सेंटच्या घरात आहे. ओके, अप्रॉक्सिमेटली म्हणजे टोटल आपण बोलायला गेलो चौदा ते पंधरा टक्के आपला नॉमिनल जीडीपी रेट आहे, ज्या रेटने आपला देश वाढत चाललेला आहे. जर देश ओव्हरऑल जर चौदा ते पंधरा टक्क्यांनी वाढत चाललेला आहे नॉमिनल जीडीपी रेटच्या हिशोबाने, तर इन that केस अहो साहजिकच आहे भारतातल्या ज्या मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत ते पंधरा टक्क्याच्या वरतीच वाढणार आहेत. ओके, एक थंबरूलच्या हिशोबाने जर बघायला गेलो, नॉर्मली हे चांगल्या ज्या कंपनीज मोठ्या कंपनीज असतात ते one to one point five times च्या नॉमिनल जीडीपी रेटनी वाढतात. म्हणजे जवळजवळ पंधरा टक्के ते बावीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत सरासरी या चांगल्या कंपनीज कंटिन्युअसली वाढत जातात. तर केस सेड की जर आपल्या देशाचा पंधरा टक्क्यांनी वाढ होणार असेल तर शेअर मार्केट सोळा सतरा अठरा वीस टक्क्यांनी वाढणारच आहे over a period of long term. याचं मेन मेन कारण म्हणजे जर देशाची इकॉनॉमीला जर चालना भेटत असेल तर एनिवेज ते कंपनीज त्याच्यामुळे चालणार आहे. ओके, आता तुम्ही म्हणा कशाहून महेश येणार तीस चार वर्ष तीस चाळीस वर्ष देशाची इकॉनॉमी चालेल. आता याच्यावरती काही महत्वाचे थोडेसे फॅक्टर्स मी एक्सप्लेन करतो, जरा बोर होऊ नका कारण हे महत्वाचं लक्षात ठेवा. जर आपली अंडरलाईन जर आपले आपल्या मार्केटवरती बुलिशनेस तयार केली ना, ओके, जस्ट मला ऍक्च्युली माझा भाऊ आहे, माझा भाऊ भाऊ डोंबिवलीत एक भाऊ राहतो माझा, तर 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 त्यांचे मित्र म्हणतात अरे बुल बिग बुल बघा, मला त्यांना वाटतं मी डोंबिवलीत राहतो, <laughs> डोंबिवलीचं बिग बुल. अहो आपल्या प्रत्येक महाराष्ट्रामधला प्रत्येक मराठी माणूस हा बिग बुल झालंच पाहिजे, कारण आपली ओव्हरऑल इंडियन इकॉनॉमी एकदम स्ट्रॉंग आहे आणि स्ट्रॉंग इकॉनॉमी कशी आहे हे पटवून देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय. ओके, पहिले आता पंधरा टक्के नॉमिनल जीडीपी रेट एफडी ला ठेवाल तर सात आणि आठ टक्क्याच्या वरती जाणार नाही, म्हणजे उलट आपला पैसा कमीच होत जाणार आहे. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे आपली देशाची आजच्या तारखेला सव्वाशे कोटीची जनता आहे.
आपल्याकडे अजून काही चायनाची अजून पॉलिसी नाहीये, वन बच्चा पॉलिसी, टू बच्चा पॉलिसी. समजा इन केस काही कारणाने कुठल्या सरकारने काढली तशी काही पॉलिसी, त्याला इम्प्लिमेंटेशन त्याच्या इफेक्टसाठी पण तीस ते चाळीस वर्ष लागतील. म्हणजे ऍटलिस्ट एवढं तरी आपल्या कालावधीमध्ये, आपल्या तीस ते चाळीस वर्षाच्या ओव्हरऑल कालावधीमध्ये हा सव्वाशे कोटीचा आकडा अजून वाढत जाणार आहे. सो अजून वाढत झालं, कन्झम्पशन तर बाय डिफॉल्ट वाढणार आहे, घराचं कन्झम्पशन, रोड लागणार आहे, लाईट लागणार आहे, खाद्यपदार्थ लागणार आहे, याचा डिमांड दिवसेंदिवस वाढत जाणारच आहे, कारण ओव्हरऑल जनता आपली भारतातली वाढत जाणार आहे, पॉप्युलेशन वाढत जाणार आहे. ते पहिलं. सेकंड गोष्ट जर आपण बघायला लागलो भारतातले लोक, ओके, आता मी आता ज्या एरियामध्ये आलेलो आहे, नांदगाव एरिया आहे महाराष्ट्रामध्ये, नांदगाव साईडला अलिबागच्या पुढे आणि आहे काशी, इकडच्या पुढे जरा पुढे गेलं तर मुरुड जंजिरा लागतं. मुरुड जंजिरा आणि अलिबागच्या मध्ये मी आहे ॲज ऑफ now. इकडे पण असली भन्नाट लोक आहेत मित्रांनो, गावातली लोक तर खरंच जेव्हा आपण बघतो ना त्यांची कलाकुसरी बघून म्हणजे खरंच सलाम ठोकासा वाटतो, असं आपले महाराष्ट्रातले लोक आहेत. नुसतं महाराष्ट्रात नाही, आपले भारतभर अशी चांगली लोक आहे की जी मेहनत करतात, त्यांची कला जी त्यांची जी कला आहे त्याच्यामधनं ते पैसे कमवतात. हे आपले पारंपरिक कला आहेत. ओके, सगळे हे सगळे स्किल सेट जो आहे ना तो आपल्या इंडियामध्ये खूप डायव्हर्स आहे. जसं इन this केस आपण दोन हजार साली जेव्हा आउटसोर्सिंग व्हायला लागलं, कॉल सेंटर्स इंडियामध्ये वेगाने आले. आजच्या तारखे आउटसोर्सिंगसाठी जो चायनाचा सगळा धंदा आहे जो इंडियामध्ये यायला लागलेला आहे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये. ओके, ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग म्हणा. आता माझा एक भाऊ आहे तो फोर्डमध्ये काम करतो. ओके, मी हा फोर्डमध्ये काम करतो आणि मी म्हणलं फोर्ड कंपनी तर बंद झाली ना, एंडेवर विंडेवर तर काय निघत नाहीयेत. तो म्हणाला, नाही इंडियात बनत, इंडियात त्या गाड्या नाही, पण इंडियात मॅन्युफॅक्चर होतात त्यांचे इंजिन्स आणि ते कार्स, आणि इंडियामधनं ते एक्सपोर्ट करतात ते गोष्ट. म्हणजे फोर्ड फॅक्टरी ही इंडियामध्ये बंद झाली, पण एक्सपोर्ट एक्सपोर्ट डेफिनेटली इंडियामध्ये चालू आहे. इन अदर वर्ड हे मोठे मोठे उद्योग जे धंदे जे आहेत ते पण आता इंडियामध्ये यायला लागलेले आहेत, कारण इंडियामध्ये स्किल सेट आहे, इंडियामध्ये एक्सपर्टीज आहे. ओके, नुसती जनता आपली वाढत चालली नाही, आपल्या जनतेचा स्किल सेट पण वाढत चाललेला आहे, मॅनपॉवर पण चांगली आहे. सो असे काही महत्वाचे पॉईंट्स आहेत, याच्यावरती बराच मी पूर्ण एक दिवसभर याच्यावर बोलत बसेल इंडियनच्या मॅक्रो इकॉनॉमिक्सच्या बाबतीत. पण एक लक्षात ठेवा, अंडरलाईन जर भारताची जीडीपी वाढणार असेल, इन्फ्लेशन तर आहेच, तर एनिवेज टॉपच्या कंपनीज जे because of government policies ह्या सगळ्या गोष्टी चालणार आहेत. ओके, ही सिंपल गोष्ट. सो हे माझं बेसिक केस लाईन आहे की का आपण इंडियन इकॉनॉमीवरती ओव्हरऑल बुलिश राहायचं आहे. ओके, आता इंडियन इकॉनॉमी जर आपल्याला खेळायची असेल तर एक मात्र आपल्याकडे पर्याय आहे, तो म्हणजे शेअर मार्केट. शेअर मार्केटमधला पहिलं पाऊल कुठली घ्यायचं आहे तर पहिलं तर शेअर मार्केट शिका. परत सांगतो, वेबिनार सिरीजमध्ये जॉईन करा, लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिकडनं तुम्ही शेअर मार्केट शिकून घ्या. ओके, आणि त्याच्यानंतर ओव्हरऑल दुसरं पाऊल जे आहे ते खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे आपल्याला आपला पैसा कुठे लावायचा आहे. लक्षात ठेवा, आजच्या तारखेला भारताचा सेव्हिंग रेट आहे ना हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. उलट चांगली गोष्ट आहे की सेव्हिंग रेट आपल्या भारताचा वाढतो, कारण जेवढा आपला सेव्हिंग रेट वाढेल तेवढा आपल्याकडे इन्व्हेस्टेबल कॅपिटल वाढतं. बरोबर आहे की नाही? तुम्ही आता विचार करा, तुमचा जो प्रिव्हियस वर्षाची सेव्हिंग जी होती त्या कम्पेअर टू या वर्षी तुमची सेव्हिंग डेफिनेटली जास्त असणारच आहे, राईट? आणि त्या सेव्हिंग जर जास्त असेल तर जास्त पैसा आपला शेअर मार्केटकडे जाणार. सो ह्याच्यावरून अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे, म्हणजे जस्ट तुम्हाला माझं उदाहरण सांगतो, जेव्हा दोन हजार तीन मध्ये मी मार्केटमध्ये ट्रेड करायला आलेलो मला दोन हजार तीन ते दोन हजार दहा बारा पर्यंत पण मी तुम्हाला सांगतो, आपलं पुरंच्या पुरं मार्केट हे F I I D I control, F I mainly F I लोक कंट्रोल करत होते. पण आता slowly and steadily, specially corona नंतर एवढे नवीन इन्व्हेस्टर्स मार्केटमध्ये आलेत की आता आपलं मार्केट आपल्या इंडियन क्राऊडच कन्वर्ट कंट्रोल करतं. याचा मेन परिणाम आहे because आपल्याकडे सेव्हिंग रेट आपल्या इंडियामध्ये जास्त झालेला आहे, त्यामुळे लोकांकडे पैसा मार्केटमध्ये टाकायला व्यवस्थित झालेला आहे आणि पैसा डेफिनेटली लोक कमवतात आहे. ओके, आणि कशा मार्फत? कारण लोकांना सगळ्यांना माहिती आहे, जे शाणे लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आठ टक्के सात टक्के एफ डी नी काही होणार नाहीये, आपल्याला पैसा मार्केटमध्ये टाकायला लागणारच आहे, गत्यंतर दुसरं काहीच नाहीये त्याशिवाय. आणि आणि मार्केटमध्ये चांगल्या इन्स्ट्रुमेंटमध्ये का चांगल्या शेअरमध्ये पैसा लावला तर मार्केटच्या हिशोबाने ऍटलीस्ट पंधरा सोळा सतरा अठरा वीस टक्क्यांनी पण आपले पैसे वाढत जाऊ शकतात. ओके, तर आता पण हे सतरा अठरा वीस टक्क्याचे पैसे लावायच्या आधी आपल्याला पहिली गोष्ट करायची म्हणजे ऍसेट अलोकेशन आपल्याला नीट करायचंय. ओके, ऍसेट अलोकेशन म्हणजे काय? सिम्पल, पहिले मागचा हा माड दिसतोय, राईट? या माडाच्या खाली हे मागे सगळे त्यांनी काय ठेवलेलं आहे, हा सगळा कचरा किलो टाकलेला आहे. पण तो बेस जो आहे ना, हा माडाचा बेस जो आहे ना, जसा वाईड आहे, राईट, रेक्टँगल ट्रायंगल शेप मध्ये, तर ट्रायंगल शेप मध्ये जो बेस आहे ना, त्या बेस म्हणजे आपला शेअर मार्केट किंवा आपल्या इन्व्हेस्टेबल कॅपिटल मधला ते असणार आपला घर खर्च. ओके, घर खर्चाचा जो इन्कम जो आहे, ऑलराईट. मी ह्याच्यावरती एफ यू मनीवरती बरेचदा व्हिडिओ एक व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवरती. म्हणजे पॉईंट काय, आता इन my केस मी माझ्या आईकडे किंवा आईच्या नावावरती एवढा पैसा जमा करून ठेवलेला आहे की समजा काही प्रॉब्लेम झाला, आता बँकांचा प्रॉब्लेम जातात, बँका कोणाकडे जातात? आरबीआय कडे जातात ना, Reserve Bank of India. In this case समजा मला पुढे जाऊन कधीही आयुष्यात मला काही प्रॉब्लेम आला तर मी कोणाकडे जाऊन, मी पण जाणार आरबीआय कडे. आरबीआय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ I, माझ्या आईकडे. सो पहिलं एवढं लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये पैसा लावायच्या आधी आपल्या आईकडे, आपल्या मातोश्रीकडे एवढा पैसा साठवून त्यांना द्यायचा एफडीच्या फॉर्मॅटमध्ये की ऍटलिस्ट मला एक डाळ भात तरी भेटेल. समजा काय झालं मार्केटमध्ये, मला डाळ भात तरी भेटेल, माझ्या घराचा मेंटेनन्स तरी जाईल, माझी बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या ऍटलिस्ट मीट होतील. तो पहिला पैसा बेस जो आपलं फाउंडेशन आहे मार्केटमध्ये यायचा ते लक्षात ठेवा. जो पण आपलं डोकं शांत नाही होणार या मोठ्या अशा थप्प्याच्या पैशानी, तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये वरती चढायचं नाही आहे माडावरती. ओके, एकदा ती जी अमाऊंट तुमची बेसिक घर खर्चाची बेसिक नीड जी आहे, रोटी कपडा जे जे नीड्स आहेत, एज्युकेशन, ते जेव्हा मीट व्हायला लागले तर उरलेला पैसा आपण म्हणतो त्याला आपण रिस्क कॅपिटल. तो रिस्क कॅपिटल जो आहे तो आपण बिनधास्तपणे मार्केटमध्ये काही चांगल्या कंपनीजमध्ये लावायला सुरू करायचा. ओके, याला म्हणतो आपण बेसिक ऍसेट अलोकेशन. जर सो तुमच्या मनात जर विचार असेल की शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मला पैसा लावायचा असेल, सर्वात पहिला कन्फर्म करा की तुमच्या रिझर्व्ह बँक ऑफ आईकडे तेवढा पैसा उपलब्ध आहे की नाही, किंवा तुम्ही तुम्ही त्यांच्याकडे तरतूद करून ठेवली आहे की नाही, जेणेकरून तुमच्या डोक्याला शांती राहील. आणि डोक्याला शांती राहिली तर रिस्क टेकिंग कॅपॅसिटी पण तेवढी आपली वेगाने वाढते.
आणि मग आपण माडासारखं वर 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 चढत जाऊ. ओके, आता नेक्स्ट गोष्ट म्हणजे एकदा आपली ही रिस्क कॅपिटल बरोबर आपला थोडासा कॅपिटल मी म्हणेन इव्हन आपले सॉफ्ट स्किल्स बिल्ड करण्यासाठी पण ठेवायचा. म्हणजे कम्प्युटर जर शिकायचं असेल किंवा आपल्या जॉबमध्ये अपग्रेडेशन, स्वतःमध्ये जर तुम्ही अपग्रेड आणला त्याच्यामुळे जर तुम्हाला जॉब जर चांगला मोठा भेटला, परत तुमची सेव्हिंग रेट वाढेल. जर तुमचा सेव्हिंग रेट वाढला तर बाय डिफॉल्ट तुमचं इन्व्हेस्टेबल कॅपिटल पण वाढेल. ओके, आणि प्लस इतर गोष्टीमध्ये म्हणजे इतर जर तुम्हाला वाटतंय की बाबा आपल्याला काही गोष्टी म्हणजे let's say मला म्युच्युअल फंडात टाकायचे आहेत पैसे किंवा काही इन्शुरन्स प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत, तरी घेतले तरी प्रॉब्लेम नाहीये. पण पहिला तो Reserve Bank of I complete करा, नंतर तुमचं सॉफ्ट स्किलसाठी थोडेसे तुम्ही वरती इथपर्यंत भरा आणि त्याच्या वरचा जेवढा पण पैसा उरेल, जेवढा पैसा उरेल तेवढा माडासारखं वर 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 तो पूर्णच्या पूर्ण मार्केटमध्ये लागला पाहिजे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला आयुष्यभर नारळ भेटतील. ओके, सो तो असणार आपला रिस्क कॅपिटल जो मार्केटमध्ये लावणार. आता प्रश्न फायनली आलेला आहे की महेश, चला एवढं सगळं ऐकून झालं, आता काय शेवटी मार्केटमध्ये काय कसं मी शेअर बाय करू किंवा सेल करू? मित्रांनो, ह्याच्यावरती पहिली गोष्ट तर आपला हा चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कन्सिस्टंटली आपली वेब कन्सिस्टंटली आपल्या वेबिनार सिरीज पण पण जॉईन करणं गरजेचं आहे. आणि ॲडिशनली हे सिम्पल भाषेत मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, कुठलाही शेअर बाय करायचा असेल तर त्याला त्यात पहिले तुम्ही बघा की काय अपॉर्च्युनिटी आहे त्या बिझनेसची. ओके, एक सिम्पलचं उदाहरण देतो. एक जमान्यामध्ये टाईपरायटर हिट होता, आजच्या तारखेला तुम्ही टाईपरायटरची कंपनी घ्याल का? ओके, एक जमान्यामध्ये कम्प्युटर असेंब्लीचा धंदा मोठा होता, आजच्या तारखेला तुम्ही कम्प्युटर असेंब्लीचा धंद्यात कुठे पैसे टाकणार का? एक जमान्यामध्ये ब्लॅकबेरी हा फोन सुपर हिट होता, पण जेव्हा ऍपल जेव्हा पहिल्यांदा आला त्या ब्लॅकबेरी टोटल मार्केटमधनं गायब झाली त्यानंतर. सो जेव्हा पण कुठला नवीन प्रोडक्ट येतो मार्केटमध्ये, कुठलाही सर्व्हिस येते मार्केटमध्ये, तुम्हाला स्वतःहून पहिलं पटणं गरजेचं आहे की त्या धंद्यामध्ये काही अपॉर्च्युनिटी दिसते का तुम्हाला? हे पाच वर्ष दहा वर्ष हा प्रोडक्ट चालेल का? ओके, एक्झाम्पल जर मी म्हणालो की जिलेटचं ब्लेड, जिलेटचं दाढी करायचं ब्लेड आहे, राईट, आणि आपल्याकडे स्वस्तात पण ब्लेड येतात, तर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे की जिलेटचं ब्लेडचं क्राऊड अजूनही राहील का, जेव्हा की आपल्याला तेच दहा रुपयाला ब्लेड भेटतं ते अडीचशे रुपयाला जिलेट ब्लेड घ्यायचं का? ओके, जर तुमचं उत्तर होय असेल तर तुमच्याकडे तो डेफिनेटली तो आन्सर तुमच्याकडे असला पाहिजे. ओके, तुम्ही म्हणणार की बाबा हॉटेल स्वस्तात सातशे रुपये आठशे रुपये दिवसाचे पण हॉटेल्स आहेत, पण ताजचा मी शेअर घेऊ का, ताज हॉटेलचा शेअर घेऊ का, एवढे महागातले हॉटेल ताजमहलमध्ये कोण जाईल आता? ओके, दुसऱ्या जागेवर तुम्ही म्हणणार अरे आजच्या तारखेला फायनान्सिंग अवेलेबल आहे तर इम्पोर्टेड गाडी किंवा इम्पोर्टेड बाईकचे लोक घेतातच आता, पण एनफिल्ड बाईकचा धंदा बंद होईल का त्याच्यामुळे? सो प्रश्न स्वतःला विचारा कुठले शेअर्स तुम्ही घ्यायच्या आधी. ओके, इव्हन सिम्पल ऍक्च्युली जेव्हा दोन हजार तीन चारची गोष्ट सांगतो, महिंद्राचा शेअर त्या जमान्यात शहाण्णव सत्त्याण्णव रुपयाला होता. ओके, आणि मला वाटतं आता पण स्प्लिट नंतर काही झालं असेल, त्याच्यावर मला एक्झॅक्ट त्याची कॅल्क्युलेशन माहिती नाहीये, पण तेव्हा काय स्कॉर्पिओ गाडी आणि आलेली नव्हती. ओके, आणि I think so Scorpio आलेली होती तेव्हा, पण स्कॉर्पिओ वाटत तेवढं वाटतं एवढं चालली नव्हती ज्याप्रमाणे महिंद्रा एक्सयूव्हीचे जे मॉडेल्स आणि यायला लागले त्यानंतर ते स्पेसिफिकली दोन हजार बारा तेरा नंतर जे महिंद्रामध्ये जी बूम आलेली आहे मार्केटमध्ये ती जबरदस्त आहे. सो जर तुम्हाला असं वाटतं की हा महिंद्रा एक्सयूव्ही सेव्हन हंड्रेड आलेली आहे, पुढे ते अजून काही इलेक्ट्रिक गाड्या आणणार, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की येस बाबा महिंद्राची ओव्हरऑल ऑपॉर्च्युनिटी चांगली असणार आहे, तर तसा विचार करा.
सो कुठलीही कंपनी तुम्ही तुमच्या पर्स्पेक्टिव्हने जर तुम्हाला वाटत असेल की येस, ह्या धंद्याचं मरण येणारे पाच ते दहा वर्ष किंवा वीस वर्ष, तीस वर्ष नाहीये, तर बिंदास त्या शेअरमध्ये कुठल्याही तुम्हाला वाटतं त्या लेवलला जाऊन बाय केलं तरी प्रॉब्लेम नाही. आणि ऑफकोर्स प्रत्येक फॉल फॉल प्रत्येक फॉलमध्ये त्याला आपल्याला बाय करायचं. ओके, सो महत्वाचा फंडामेंटल इन्व्हेस्टिंगचा हाच पॉईंट आहे की कंपनीचा अर्निंग पर शेअर म्हणजे प्रॉफिट नंतर नेट प्रॉफिट नंतर भागिले जो नंबर ऑफ शेअर्स नंतर येतो आकडा जो ईपीएसचा, अर्निंग पर शेअर जर कंपनीचा वाढत असेल तर आपल्याला बाकी काही गोष्टी बघितल्या नाही तरी चालतील, कारण कधी ना कधी, ओके, कधी कधी काय होतं माहितीये का, दोन हजार परत पूर्वीचा मी जमाना सांगतो, दोन हजार एक ते दोन हजार तीन मध्ये तेव्हा बरेचसे स्टॉक्स फक्त बारा तेरा पीई ला अवेलेबल होते, बरेच स्टॉक्स. ओके, महागातला महागा स्टॉक मे बी एफएमसीजीचा वीस पंचवीस पीई ला असेल, पण आजच्या तारखेला बघतो तिकडे आडवे ते सत्तर ऐंशी शंभर दोनशे अडीचशे पीई म्हणजे काहीच राहिलं नाहीये. सो पीई एक्सपान्शनला बघायचं नाही, पीई कडे आपल्याला लक्ष द्यायचं नाहीये. पीई एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शन मार्केटच्या मूडवरती असतं, पण महत्वाचं आपल्याला बघायचं कंपनी अर्निंग पर शेअर त्याचे नेट प्रॉफिट कन्सिस्टंटली वाढवते की नाही. ओव्हरऑल कंपनीचा नेट प्रॉफिट वाढत चालला आणि कधी मौसम सुटेल आपल्याला माहिती नाही, फक्त पेशन्स असलं पाहिजे की बाबा एखाद्या वेळेस आजच्या तारखेला काही बँका ज्या अवेलेबल आहेत आठ नऊ आणि पीईला, मे बी त्याच बँका पुढे अठरा वीस पंचवीसच्या पीईला पण असू शकतील, जेव्हा मार्केटचा मूड असेल तेव्हा ते चालायला लागतील. पण पॉईंट काय, सिम्पल बघायचं की बाबा कंपनीचा नेट प्रॉफिट कन्सिस्टंटली वाढत चालले काय, हे जर असेल तर ऑफकोर्स त्या टाईपचे शेअर्स आपण बाय करायचे. ओके, आता दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे शेअर ठीक आहे बाय तर केला, सेल कधी करायचा? प्राइस कडे बघून करायचं नाही. परत सांगतोय, ऐकून घ्या, आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे प्रॉफिट होते त्याला बघून करायचं नाही. जर इन्व्हेस्टिंग करत असाल, ट्रेडिंग तर गोष्ट वेगळी आहे, जर इन्व्हेस्टिंग करत असाल कुठलाही शेअर नुसतं शंभर टक्के वाढलाय दोनशे टक्के वाढलाय म्हणून त्याला सेल करायचं नाही. कुठलाही मोठा व्यक्ती त्या शेअर सेल सेल करत नाही. मी पण ते मूर्खपणा केलं, नाहीतर मी आजच्या तारखेला माझ्याकडे पण त्या माहिती नाही किती कोटी असतील, पण एनिवेज भरपूरसे पैसे असते एवढं तुम्हाला सांगितलं असतं. मी ही माझी स्वतःची जागाही असती तेव्हा. एनिवेज आता भाड्याची जागा ते झालेलं आहे, पण काय नाही, अजून देर आहे तर दुरुस्त आहे. पण महत्वाचं एकच गोष्ट मी मोठ्या माणसांकडे शिकलेलं आहे की कृपया करून नुसतं आपल्या पीएनएल कडे बघून आपल्याला तो शेअर मधनं एक्झिट मारायचा नाही. एक्झिट कधी मारायचा आहे? जेव्हा आपल्याला वाटतंय की कंपनी ओव्हर व्हॅल्यूड झालेली आहे, आपल्याला वाटतंय की ह्याच्या पुढे ह्याच्या काय कंपनीचं बिझनेस ग्रोथ होणारच नाहीये आणि त्याच्यामुळे मे बी कंपनीचं प्रॉफिटेबिलिटी राहील पण ओव्हरऑलची ग्रोथ रेट जो होता तो स्लो होईल आणि त्याच्यामुळे पीई कॉन्ट्रॅक्शन होईल, पीई त्याचा पडू शकतो, तेव्हा आपल्याला सेल करायचा विचार करायचा. किंवा मॅनेजमेंट जर भलतंच काहीतरी बोलायला लागलं की आम्ही हा धंदा सोडून भलता धंदा सुरू करतोय किंवा हा धंदा ठेवून भलता धंदा विक करतोय किंवा काही पण बिझनेसमध्ये छेडखानी करत असतील तर ऑफकोर्स तेव्हा आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे शेअरमधनं एक्झिट करायचा. सो शेअरमधनं एक्झिट करताना पण नीटपणे विचार, महत्वाचं म्हणजे नंबर बघून डिसिजन घ्यायचा नाहीये, आपल्या प्रॉफिटचा नंबर किंवा लॉसचा नंबर, डिसिजन घ्यायचा आहे कंपनीच्या फंडामेंटल्स मध्ये काय चेंजेस आहेत त्याच्यावरनं डिसिजन घ्यायचा आहे. ऑलराईट, याच्यावरती बरेच डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणतच राहतोय. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पण मी डिस्कस केलेलंच होतं, <coughs> म्हणून आपला चॅनल सबस्क्राईब करा, बऱ्याच इंटरेस्टिंग, नुसतं टेक्निकल नाही, फंडामेंटल्स पण मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. माझे पण बरेचसे लॉसेस जे होतात त्या मागची कारणं काय हेही तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. आणि महत्वाची म्हणजे शेवटी आपल्या वेबिनार सिरीजमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगणारच आहे. ऑलराईट, सो लक्षात ठेवा, प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केटमध्ये आलंच पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाच्या प्रत्येक व्यक्तीचं एक काय म्हणतात ते स्वतःचं एक ट्रेडिंग कम डीमॅट अकाउंट असलंच पाहिजे आणि त्या प्रत्येक व्यक्तीने शिकलंच पाहिजे मार्केट. कारण आजच्या तारखेला जर आपल्याला नॉमिनल जीडीपी रेटच्या वरती जर रिटर्न्स पाहिजे असतील तर फक्त प्रायव्हेट कंपनी जे पब्लिक कंपनी जे लिस्टेड आहेत, ओके, प्रायव्हेट कंपनी जे मार्केटमध्ये लिस्टेड आहेत, ओके, प्रायव्हेट सेक्टरमधले किंवा government companies for that matter, share मार्केटमध्ये पैसा लावूनच आपला मराठी माणूस एकदम वेगाने पुढे जाऊ शकतो, हे तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सवरनं मी सांगतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. जाता जाता परत एकदा ज्याला पण माझ्याकडनं शिकायचं असेल वेबिनार सिरीज लिंक डिस्क्रिप्शनमध्ये काय ऑफर आहे दिली आहे, चेकआउट करा आणि जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.